रामकृष्ण हरी. मी सागर राजे Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. वारकऱ्यांसाठी अतिशय आस्थेचा असलेला श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा साजरा होत आहे आणि याच पार्श्वभूमीवर एक निष्ठावंत वारकरी म्हणून ज्यांनी संपूर्ण आयुष्य या ठिकाणी वेचलेलं आहे असे आदरणीय रामदासबाबा पाटील यांचा थोडक्यात जीवन प्रवास, त्यांचा परमार्थ, त्यांची शिकवण याविषयी आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. बाबांचं स्वागत आहे Prabhat Parv Newsवर. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
बाबा म्हणजे एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बाबांचं वय त्र्याण्णव सध्या आहे आणि या वयात देखील शरीराचा प्रत्येक अवयव त्यांचा या ठिकाणी व्यवस्थित आहे. अगदी त्यांचे कान व्यवस्थित आहेत, सगळे दात व्यवस्थित आहेत, अगदी म्हणजे डोळे व्यवस्थित आहेत. आणि या वयात हे सगळं कशामुळे शक्य झालेलं आहे, त्यांचा दिनक्रम कसा असतो याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बाबा, एक तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे हे तुमचं जे तेज आहे ते तुमचा परमार्थ यामुळे कसा आहे हेच दाखवतं. या वयात देखील म्हणजे तुमचं वय किती आहे मला सांगा तुम्ही खरोखर अगोदर.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव. मग कसं काय सगळं कशामुळे आज व्यवस्थित आहे सगळं?
हे सगळं व्यवस्थित दिसतंय.
डोळे वगैरे सगळं व्यवस्थित तुमचं दिसतं व्यवस्थित?
वाचताना जरा चुकीचं बाहेर
व्यवस्थित आहेत. दात किती शिल्लक आहेत?
दात जरा दाढा गेल्या, दाढा आहेत दोन चार आहेत.
<laughs> बाकी सगळे शिल्लक आहेत का? ओके. आणि ऐकू व्यवस्थित येतं सगळं?
ते आवाज आहे, आवाज साफ.
मग सकाळी म्हणजे कितीला उठता तुम्ही आणि काय करता नेमकं सांगा मला.
चारला उठतो, नामस्मरण करतो.
हा
जे गुरु तुम्हाला मंत्र देतात ना, त्या मंत्राचा उच्चार करतो.
हम्म हा हा उच्चार करीत राहायचा. मग नंतर मग म्हणजे हरिपाठ वगैरे.
मग आंघोळ करतो.
हा,
हरिपाठ आंघोळ करताना.
आंघोळ करता करता हरिपाठ करायचा. हा, आता हे सगळं व्यवस्थित आहे तुमचं शरीर, त्याच्या मागचं कारण काय नेमका?
हा बरोबर.
<laughs> पथ्य पाणी काय नेमकं सांगाल?
ते खाण्यामध्ये जरा खाना जरा लिमिट नाही लागली.
म्हणजे काय काय खाता तुम्ही?
काही ऐकलं आता खायला काय दूध मात्र नेहमी असते, जेवणावर दूध असते.
हा ओके. बाकी हा, आणि बाकी म्हणजे तिखट गोड वगैरे चांगलं हा काय म्हणजे काय खात नाही तुम्ही ते मला सांगा.
नाही ना, तिखट पण नाही जमत, तिखट नाही जमत. बटाटा, वांगा, डाळ, चणा डाळ नाही केली.
हा हा सप्ताहामध्ये चंद्रडा वगैरे जे असतात आपल्याकडे,
तो आता ते काय लोकांना चव त्याची लागली नाही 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 अजिबात नाही.
मग तेव्हा तुम्ही खाता का? मग मग तुम्ही काय तुम्ही नाही खात तिथे अजिबात नाही का? बरं, मी काय म्हणतो, हा कुठंच नाही खात.
कुठेच नाही डाळ डाळ कुठेच नाही.
बघा, आता लहानपणीच बहुतेक मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना हे परमार्थाची म्हणजे आवड लागलेली असेल.
आवड
खऱ्या अर्थाने परमार्थ सुरू कसा झाला तुमच्या घरात?
हा, परमार्थ आमचे आजोबा पहिले मालकरी होते.
हा ओके. हा हा
हा, तिथून ते म्हणजे हे झाले, हे चौघे चौघे मालकरी झाले, त्यांच्या घरवाल्या सगळे मालकरी झाला.
हा. हा.
आमचा तिकडचा आईचा वडील तो तो मालकरी होता.
हा. म्हणजे घराणंच मालकरी सगळं.
असा असा.
पण वामन बाबा म्हणजे खरं म्हणजे संपूर्ण ठाणा आणि रायगड या परिसराला जर खऱ्या अर्थानं आगरी समाजाला जर परमार्थाला लावलेलं असेल ते ते म्हणजे सद्गुरू वामन बाबा.
हा हा बरोबर.
आणि सद्गुरू वामन बाबांचेच म्हणजे आमचे बाबा हे शिष्य आहेत. मग बाबांचा कशी काय तुमचा संबंध आला वामन बाबांशी?
हा, मग कोणतरी आमचे दादू दादू बाबा होते ना मोठे मोठे बाबा, त्यांना कोणतरी सांगितलं का ब्राह्मण करोला एक बुवा आहे, तुम्ही एकदा जाऊन दर्शन घेऊन या.
हा बरोबर. हम्म. हा. हा. हा.
ते गेलं, त्या कधी लावणी झाल्यावर हा
हा. हा.
ते गेलं, ते बघितलं, हे सगळं ठीक आहे.
हा. हा.
वरती पहिली पेंडा असा ना घरावर, हा त्या त्या देवलाला मारुती देवलाला ती पदवी काढली, ती गलत होती.
हा बरोबर, पेंड्याची घर असायची. हा. ओके.
ती आई सर्व मरकी मांडलेली होती.
हा.
बाबा बाबा हा तिथे मरका आणि त्यांना झोपायला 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 त्या मारुती देवलाला झोपायचे.
पाणी पडते तिथे वासासाठी, म्हणजे ओलं नको यायला, ओलं नको. हा. Okay okay.
तर तेव्हा पण बोलले ना बाबा, नुसते गेले, पाया पडले, गुलदुला गुलदुला बाबा ही गुल खाल्ल्यामध्ये निघलं लगेच आलं.
हा. हा.
मग यांची तिघे जण चौघे जण बसले ओटीवर.
म्हणजे भाऊ, दादूभावांचे भाऊ.
हा भाऊ सगळे चौघे.
हा हा हा.
मग ते विचार केला, बाबा असं असं आहे हे सगळं. मग म्हणतो हा ना आपली जागा आहे ती तशी
हम्म. तलोजा नचकूला आणायचं म्हणजे हा करवल्याला.
करवल्याला करवल्याला या त्या करल्या या करल्या, तिथे या करल्याला घरी गाणं ठेवलं होतं ना तीनशे रुपयात.
ओके. ब्राह्मण करल्याशी करवल्याला आणलं त्यांना. हा. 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 <laughs>
मग भात ठेवला. मग आता जागा होती, तो मोठा घर होता.
हा.
मग क्वार्टर वीस वीस घंटे भात राहायचा, दुसरी जागा होती मोकळी.
हा.
मग त्याच्या मग बाबांना आणायला नाही गेलं. मग विचार करायला गेलं तिथे या झाल्यावर या झाल्या चौघांना चौघांना विचार झाला.
हा. बाबांना सांगायला तिकडे. हा. बेत झाला त्यांचा सगळ्यांचा.
मग गेले, मग बाबांना सांगितलं, बाबा आमचा असा विचार आहे आमचे चौघा भावांचा की बाबांना आपल्याकडे आणा.
हा. हा. बरोबर.
काय आम्हाला काय कुठे न्यायचं ते काय आम्हाला काय परमार्थ ना, तुमचा घर परमार्थ आहे पहिल्यापासून, ते माहिती होतं त्यांना, माहिती होतं ना.
परमार्थच आहे. बरोबर, वारकरी असल्या कारणाने. हा.
तर चालेल. मग आलं, मग कर्ल्या गावात पहिले ते बाबा सांगितलं, ते कर्ल्या गावात सगळी कुलं आपली ना, सगळी मंडळी जमली.
हा.
ते सगळं बाबा असं असं म्हणून आहे, असे महाराज बुवा आहेत, त्यांना आपल्याकडे आणायचं आहे, तिथे या घरात ठेवायचं आहे.
हम्म.
मग वर साफसफाई करायला पाहिजे ना.
बरोबर.
सगळा मग त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी सगळे साफसफाई करून झाड सारून सगळ्या बरोबर करा.
मग गेलं तेच लोक होतं करवली आणायला, आपल्या मंदिर कोणी गेला, मला आमच्या वडील पण कोणी गेले, ते ते गेले ना मला मोठे बाबा, तेव्हा डोलीत आणले त्यांना लगेच.
हो. तिकडनं करवलं, ब्राह्मण करवल्यातनं.
हा, डोली ब्राह्मण करल्याशी तेव्हा डोलीत आणले. तेव्हा मग तिथे सगळी व्यवस्था बरोबर. ते करल्याची लोकांनी मात्र सेवा चांगली केली.
ओके, बाबांची.
हा, सीताराम पाटील, आपला तुकाराम बुवा, दगडू बाबा, हे दामू दामांना, हे जे सात आठ लोकांनी खूप सेवा केली.
हम्म. हा.
रोडू भाऊ, हा, हे सगळ्यांनी सेवा केली आपल्याकडे.
बरोबर. मग आपल्याकडे कधी आलं वामन बाबा?
हा हा, चौदा वर्ष तिथे झाली.
आपल्याकडे कधी आलं? मग त्याच्यानंतर मग?
त्याच्यानंतर त्यांना थोडासा त्यांचा या असते ना पुढचा स्मरण काय होईल ते ते त्यांना समजते ना.
हा. बरोबर आहे. बरोबर बरोबर.
ते ते विचार करा. एक मनुष्य जरा त्या गावातला जरा हे होता, जरा वेगळा होता तो माणूस, ते त्या नावाला पण हे.
हा. हा.
तर तो आता तेव्हा मोड्या का संडास होती का नव्हती.
हो, बरोबर. हा.
तेव्हा मग बाबांना आंघोळ झाली, पाणी जरा रस्त्यावर जायचं ना.
बरोबर.
हा, तर तो चटकन बोलला, म्हणजे म्हातारा आले नाही ते रस्त्यावर ओला करतो. आता ते किती ओला करतो, पाणी एक बालदी घेऊन घ्यायचं पाणी बोलला. म्हणजे बाबा तो शब्द ऐकला कुठं धोतर लागतो तेव्हा बाबा बोलले इथे राहून जमायचं ना आता समज.
हा. हं.
मग त्यानं पुढचा एक आहे जे मर्डर होती ते तीन तीन मर्डर ते पण त्यांना समजले.
बरोबर.
मग ते मग त्यांच्या भाई शेठ आपले मालकरी होते ना, ते राहायला करवल्याला होते.
हा हा. आपल्या गुरुनाथ वाण्यांचे वडील. हा, हा.
हा, वडील राहायला करवल्याला होतं, पण दुकान येत होता.
बरोबर बरोबर. आपल्या गुरु काकांचं.
हा, तर ते हा तर ते पाया पडायला गेलं.
हं.
तर भाई शेठ पुढे जरा ऐक माझा हे करा, शंकर पाटील, शिवराम बुवा, चंद्र बुवा यांना तिघांना संध्याकाळी पाठवून दे.
बरोबर.
गेलं संध्याकाळी गेलं तिघ भाईने तिघांना सांगितलं ना, गेले संध्याकाळी. ते आता का बाबा बोलले आपल्याला विचारता नाही काय कशा करता बोललं काय समजलं नाही. पण बाबा सांगला मी तुम्हाला असं बोललेलं आहे का मला इथं राहायचं, मला तळोजाला यायचं आहे. तरी या घरात या गोष्टी घरात ठेवता ही मंदिरे अशी घरात ना ठेवता येत ना, नाही नाही ते त्यांच्या मंदिर मंदिर ना ते मंदिर हा त्यांची त्यांची जागा.
बरोबर. बरोबर. म्हणजे मंदिर किंवा त्यांच्यासाठी वेगळी जागा पाहिजे असं. आपल्या सा- म्हणजे गृहस्थ आश्रम आपल्या आपल्या असं नको, आपल्या घरात नको असं नाही का, सामान्य माणसांच्या घरी नाही जमत.
एक करा तुम्ही मठ बांधा, अकरा तेरा मठ बांधा, एक पडवी काढा, जेवायला आंघोळ करा, एक पडवी काढा.
हम्म. हा. हा.
काय करा आपले विटा लावा, ना विटा ना लावा, कौलं घाला घरावर.
हा. हा.
त्यानंतर तुम्ही विटा बांधायला तेव्हा थोडी ऐपत नव्हते नव्हता ना, तर विटा नको लावू, कारवी लावा.
पण तेव्हा पैसे वगैरे नसायचे लोक. बरोबर आहे.
हा, आपल्याला चोरांची भीती नाही, कारवी लावा.
<laughs> हा.
त्या नाही होणार. तिसरी खोली बांधायला घेतली ती त्या टायमाला नेमका.
हा.
बाबा तर काय सांगा परत निघताना हो बोलतो उद्या दहा वाजता मूर्त आहे. मूर्त म्हणजे पाय पाय मठ बांधायला, मठ बांधायला.
हे निघायचं तिथनं मठ बांधायला. ओके ओके.
तेव्हा आमचा आमची माझी केलं जोता बांधली चालू होता काम ना, शाळेचं काम चालू आहे, ते भीती बांधणी सगळं चालू होता. तर लोक सगळे तुमचा पाडा आमच्या एकच गाव ना, एकच गाव.
हो, एकच गाव आपला.
तर ते सगळं जमलं. मग सगळं मी असं लहान होतो करा, पण ह्या गावात जिथं बैठक असते ना तिथे मी जायचं ऐकायला, ही मला एक होती सवय.
हा. <laughs> हा.
ठरला सगळ्यांना बांधायचं कुठं मठ.
हं. हा.
बाबा बोलले मठ बांधा ना. त्या सगळे दोघं आता सावर आहे ना तिथं तशीच होती, तशीच सावर तिथं होती.
तिथं मग सुरुवात केली सगळी. हा. हा.
कुठं कृष्णाची मूर्ती आहे तिथं.
बापरे. हा हा.
हा, मग ही तोडा आणि अशी टेकडी होती तिथे, अशी याच मुरुगाची काय मुरुगा कुठे खणून केल्या ठेवल्या.
तिथं.
मग ते सगळी साफ केली. अकरा तेरा घेतला लगेच आमच्या गौंडी गौंडी आणला इथून पाड्यावरती ब्राह्मणा ज्याला अन्न होतं तेव्हा किसन दादा बाबा ते पण आले नाही, ते ते मूर्त बसवलं दहा दहाच्या आत.
हा. बरोबर. तर मी काय म्हणतो, म्हणजे आता तिथे मठ बांधला, तुम्हाला बाबांकडे तुम्ही समजा जायला लागले, तिथे बसायला जात असाल तुम्ही ना, तर बाबांची काय शिकवण काय असायची त्या टायमाला तुम्हाला?
हा, हो शिकवलं होते, पण आम्ही कुठे बसले, बसलीच नाही ना.
<laughs> मग
आपल्या लक्ष सगळं शेतीकडे.
शेतीकडे. हं.
बाबा बोलायचं आम्ही दर्शन घेऊ ना, अरे बस रामदास बसा बसा जरा बाबा नांगर धरतो बाबा भाडं बांधायचं.
हं. हं.
अरे एक मिनिट खरं आहे त्या सांगायला ना बाजू पालाचा इतकी गोष्ट खरी, खरं सांगाय खरं सांगायचं.
बरोबर आहे. म्हणजे खरं सांगत होता ना बाबा.
या काम असेल तर काय सांगायचं सांगायचं आम्ही काम झालं. मग आता मग तिकडून आल्या संध्याकाळी हरिपाठाला मी ना जास्तीत जास्त अर्चन जरा तो मोकळा होता, तो तरी शेतीवरच आहे ना, जायचा बाबांनी हरिपाठाला.
बसायचं. बर.
बाबा बोला
तर मग मी काय म्हणतो, आता तुमचे जे माळकरी बाबा असतील, तुमचं कुटुंब, त्यावेळेला त्यांचा परमार्थ नसेल तर ते परमार्थ म्हणजे काम, घरची शेती बिती सगळी काम, म्हणजे बाबा आल्यानंतर सगळा परमार्थ सुरू.
नव्हता शेतीच करायची. हा, बाबानं बाबा आल्यावर हे सर्व चालू झाला. मग मंत्र कोण द्यायला होता? बाबा आला त्याच मंत्र नुसतेच मालकरी, फक्त या खायचं ना हे बाकी तंबाखू काय खायचे, तंबाखू ना काय काय नाही, कुठलाच व्यसन ना.
पण तेव्हा नुसते मालकरी होते नावाला, बस एवढाच. बाकी म्हणजे आता या हा म्हणजे व्यसनाधीन नव्हता म्हणजे. ओके, म्हणजे फक्त जशी बाकीचे जशी सर्व जे बाकीची मंडळी आहेत ती बाबा समजा खातील मटण मच्छी काय असतील ते, तर आपली माळकरी मंडळी त्यांनी काय पण परमार्थ जो सुरू झाला बाबांमुळे.
हम्म. बरं ते बाबांनी म्हणा, बाबा आलं म्हणूनच बरोबर झालं.
मग आता अं, बाब तुमच्याकडे आता अध्यक्षपद आहे सध्या, म्हणजे सगळ्या वारकरी आपली जी दिंडी जाते आळंदीला पंढरपूरला श्री संत म्हणजे श्री सद्गुरू वामनबाबा महाराजांच्या नावाने त्याच्या अध्यक्षात मी पाहतो की तुम्हाला जवळजवळ प्रत्येक ठिकाणी दिंडीला जावं लागतं, प्रत्येक ठिकाणी कीर्तनाला जावं लागतं, प्रवचनाला बसायला जावं लागतं, म्हणजे कितीतरी वेळा तुम्ही ऐकलेलं असेल त्या गोष्टी.
ती आवड आहे, ती आवड आहे.
आवडत आहे मान्य आहे मला, पण मला वाटतं एक एक गोष्ट तुम्ही दहा दहा वेळा का पन्नास पन्नास वेळा ऐकलेली असेल.
ऐकलं, ऐकली असती.
मग अशा वेळेला लोक बोलवतात म्हणून जावंच लागतं आणि मग अं, तेव्हा टाळता नाहीत का?
जावं जावं लागलं. नाही नाही नाही, चाल चालता नाही येत.
हं?
होताच तर गाडी, मग गाडी कोणतरी मग गाडीच असेल कीर्तनाला कोणाला तरी सांगा जास्त. मग जास्त आता गेल्या वर्षी एका वर्षी यांनी आपला जयदास मुंबईकर त्यांनी त्यांनी गाडी ना आपला हरी हाताला धरायला.
हा, त्याच्या गाडीत जायचं. हा. ओके. तर आता समजा आता ठीक आहे, वय झालं, आता तुम्ही अं, या मला वाटतं मागच्या दोन वर्षी नाही गेले का तुम्ही दिंडीला?
दिंडीला गेल्या वर्षी नाही गेलो.
फक्त गेल्या वर्षी आणि यंदा नाही गेले नाही का? मग आता म्हणजे नव्वद वर्षापर्यंत तुम्ही जायचे, चालतच जायचं?
जायचंच, चालत चालतच चालतच नाही गाडी.
हा, तर गाडीत?
एक वर्ष होती गाडी, एक वर्ष होती गाडी घेतली ना मी, गाडी होती.
हा. हा.
पण ते
मग दिंडीत काय काम असायचं तुमचं? अध्यक्ष तुम्ही, दिंडीत काय नेमकं काम काय असायचं तुमचं?
नेम काय नेम म्हणजे कधी हरिपाठ करायचा, कधी पहाटे पहाटे उठवा उठायला मंडळी उठतात, बोलायलाच नको.
उठवणे दिंडीच्या लोकांना सकाळी लवकर उठतात. हा?
त्या बाया माणसा तीनलाच उठतात. ही परिस्थिती आहे. कुठेही जा, बाया माणसा त्यांच्या अगोदर आंघोळ.
बरोबर आहे. हा.
मग आम्ही म्हणजे आम्ही काकडा करायचो, काकडा झाला का मग आम्ही आंघोळीला जायचो.
हा. ओके. मग थोडक्यात म्हणजे अध्यक्ष म्हणून सगळी जबाबदारी, त्यांच्यावर देखरेख करणे, काय कमी जास्त असणे वगैरे.
जबाबदारी होती, बरं देखरेख होती.
पण एक गोष्ट आहे ना बाबांची, म्हणजे परमार्थ किंवा म्हणजे नामस्मरणावर किती त्यांची श्रद्धा आहे की घरात म्हणजे स्वतःचा मुलगा वारला, भाऊ वारला, म्हणजे बायको वारली, त्यांची पत्नी वारली, तरी देखील त्यांनी कुठलाही खंड त्यामध्ये केलेला नाही. बरं बाबा, अं, म्हणजे त्या दिवशी म्हणजे तुमच्या पत्नी वारल्या त्या दिवशी पण तुम्ही तिथे कीर्तनाला होते, बरोबर ना?
येतो होतो.
बरेच मुलगा वारला तरी तुम्ही खंड केलेला नाही. अगदी मागच्या वर्षीच अं, म्हणजे त्यांचे भाऊ, लहान भाऊ वारले, तरी तुम्ही त्याच दिवशी, मला माहिती आहे की तोंडरे गावामध्ये अं, म्हणजे सप्ताह चालू होता तोंडरे गावामध्ये, आपले राम पाटील आहेत तोंडरे गावचे, त्यांच्या राम मंदिराचा सप्ताह चालू होता आणि तुम्ही सकाळी समजा अग्नी दिला असेल, बरोबर, आणि संध्याकाळी तुम्ही तिथे गेला असेल.
हा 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 गेलतो, बरोबर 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 गेलतो गेलतो. हा मग ते आग्नेय तिकडे तिकडे गेलो.
एकतर आपल्याकडे काय आहे, सगळ्या गोष्टी सुतक बितक पाळला जातो बाबा, अं, घरात म्हणजे बाहेर बाजूला भावकीच झालं तरी आपण हे सगळं पाळतो, आणि तुम्ही तर स्वतःच्या घरात एवढी म्हणजे दुःखाचा प्रसंग असला तरी पण तुम्ही नामस्मरण म्हणा किंवा कथा कीर्तनाला जाणं टाळलेलं नाही, त्याचं कारण काय मला सांगा?
बरोबर बरोबर बरोबर. चालेल. त्याला कारण आवड आणि हे जरा त्यातलं समजतं जरा काय त्याचा
ओके. फरक पड म्हणजे
काय नामस्मरणच व्हायला पाहिजे.
ओके, म्हणजे नामाला कुठलाही बाधा नाही कुठल्या गोष्टी.
बाधा नाही, काहीच नाही, कुठलीच नाही.
हा, तुम्हाला बोलत असतील अरे बाबा हे असं झाले ना आता मग सुतक लागला.
कोण कोण ना बोलला, आपलीच गावातली जरा बोलत होती.
हा? ओके.
माझ्या तोंडावर ना बोल, माझ्या तोंडावर कसं बोलते याने कसं जायचं सुते का तरी, पण ते मला नाही राहत.
<laughs>
मी काय बोलतो, माझ्या बायको आले तिथे गेलो लगे. मग
काय मला सांगाल का त्या दिवशी काहीतरी कोजागिरीचा काहीतरी होता ना,
कोजागिरी असतं, कोजागिरी पौर्णिमा दूध
मग मग त्या मग त्यावेळी तुम्ही सांगितलं कीर्तन ठेवा का असं काहीतरी आहे.
नाही, मी ना कीर्तन ते ठेवते संतोष, फक्त हे यायचं ना आता मग याला कीर्तनाला.
हा. हम्म. तुम्ही नाही जाणार तिथे. हा हा
मग मी फोन केला, यांचे आजी कोणी फोन घेतला आणि त्यांना फोन केले, संतोषला गेला, आपले लालचंदला गेला, तर तुम्ही कीर्तनाला या, कीर्तन करायचाच.
हा हा हा.
मग आले ते लगेच.
कीर्तन पण तुम्ही म्हणजे कीर्तन आज बंद नका करू किंवा कीर्तन
नको करू हो, मग हे भीती ना म्हणजे बाबाजी घराला आपण कीर्तन करायचा तर ते आपल्याला ना आपल्याला सगळं चालतंय. नामस्मरण मुख्य व्हायला पाहिजे.
हो, आणि गेल्या वर्षी परत म्हणजे भाऊ आले तुमचे आपले अर्चन बाबा, तरी पण तुम्ही तिथे कीर्तनाला गेले होते तोंडऱ्याला.
हा. हो, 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 हो. कीर्तन गेलतो गेलतो.
म्हणजे बघा ना, म्हणजे काही गोष्टी आहेत ना आपण खूप पाळतो, पण त्यांचं असं म्हणणं की बाबा देवनामाला किंवा नामस्मरणाला, भक्तीला, कथा कीर्तन ऐकण्याला त्याच्यामध्ये काय सुतक आणि काय अशी सगळा.
नाही, नामस्मरण काही कुठं काहीच नाही, ते काय नसतं, ते कुठलाच नसतं.
<laughs>
नामस्मरणाला सुद्धा अजिबात ना. हे त्या लोकांनी का तर करा ना, आता आपण नाही ते
बघा एक गोष्ट अजून सुद्धा सगळ्यात महत्वाची म्हणजे की इथे कुठेही चमत्कार वगैरे या सगळ्या गोष्टीला प्राधान्य नाही.
मला मला तर नाही द्यावे. नाही नाही नाही
बाबा मला वाटतच नाही, तुम्ही मानता का बाबा हे असा चमत्कार वगैरे या सगळ्या गोष्टी?
नाही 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 अजिबात साधना साधना करायची आपण नामस्मरण.
फक्त साधना करायची, त्याचा हेतू कुठलाच नाही, तुमचा हेतू काहीच नसतो त्याच्यामध्ये.
त्या काय ना
म्हणजे आता बाबा हे भेटण्यासाठी पूजा करायची ते
नाही ना ते ते मग असं कुठं आहे का? नाही नाही, आपलं शेवट गोड आहे नामस्मरण. नामस्मरण हा, शंभर.
शेवट तो गोड झाला पाहिजे, बाकी हे गोष्ट भेटेल नामस्मरण केल्याने.
नाही नाही नाही, ही कुठलीच नाही, ते मनातच येत नाही, काहीच नाही, त्याबद्दल काहीच नाही.
हा की बाबा आता आपण एवढा देवनाम करतो,
आता एवढ्या गेल्या आपल्याला या मिळेल अजिबात नाही, मनातच येत नाही त्या त्या गोष्टी.
किती किती मोठी गोष्ट आहे बघ ना.
नामस्मरण नामस्मरण.
आपण आहे ना काही गोष्टी म्हणजे करतो त्याच्या मागे आपला स्वार्थ असतो. म्हणजे म्हणजे
हा, स्वार्थ की आपल्याला या मिळला पाहिजे, त्या मिळला पाहिजे, काही नाही, काही नाही.
इथे जाऊन आपल्याला या देवाची पूजा करायची, इथे नाही म्हटलं का दुसऱ्या देवाची, इथे इथे नाही म्हटलं की तिसऱ्या देवाची, असा सगळा विषय.
हा, पूजा करा त्या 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 नाही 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 नाही, खरं ते
परंतु जे खरे खऱ्या अर्थाने भक्त असतात किंवा खरे ज्यांच्या मनामध्ये म्हणजे श्रद्धा आहे, नामस्मरण जे करतात नित्यनियमाने, त्यांना असल्या कुठल्याही गोष्टीची गरजच नाही लागत असं नाही का?
काय नाही, काय नाही. नामस्मरण मुख्य बाबा, मुख्य नामस्मरण.
ओके,
हा, तुम्ही रात्री तुम्हाला मंत्र दिला तर जप करा, मुख्य मंत्र.
म्हणजे बघा ना आता म्हणजे आता जे आताच्या नव्या काळात जे मेडिटेशन म्हणतो आपण, बरोबर ना, मेडिटेशन म्हणतो, योगा म्हणतो, सगळं मनावर कंट्रोल ठेवणं, आणि त्या गोष्टी काय हे नामस्मरण काय म्हणजे संसारिक दुःख जर टाळते असतील तर नामस्मरणाने ते निश्चित टाळता येतील असं आता मेडिटेशन सांगतं, आणि त्या काळात हे कायमस्वरूपी करतात. म्हणूनच घरात जर एवढी मोठी दुःख झालेली आहेत, निश्चितच आता तर प्रत्येक माणूस जो जन्माला ना त्याला या सगळ्या सांसारिक दुःखाला जावंच लागणार आहे. परंतु जर अशा पद्धतीने जर करत असू तर त्याचा प्रभाव कमी होत असेल कदाचित. आता आपण काय म्हणजे माझ्यासारख्याला ते निश्चितच सांगता येणार नाही, तेवढा म्हणजे तेवढा अनुभव नाही किंवा तेवढं जमणार पण नाही माझ्यासारख्याला, ही गोष्ट मी मान्य करतो. परंतु त्यांचं बघून निश्चितच असं वाटतं की त्यांना ते कळलेलं आहे म्हणूनच ते या ठिकाणी सांगू शकतात. आताची ही सगळी पोरं आहेत तुमच्या समोर बसतात पूजेला वगैरे किंवा गीता पाठन करायला, त्यांना काय तुम्ही सांगता मग? ऐकतात का ते?
ऐकतात, हे ऐकतात, हे बरोबर.
<laughs>
ही दुसरी ना वरची मंडळी मंडळी नाही ऐकत.
ते ऐकत नाही.
ते
तुमचा पेहराव पण ठरलेला आहे, म्हणजे पांढरा शुभ्र सगळा पेहराव तुमचा, काय याच्या व्यतिरिक्त काहीच नाही का?
हा, ते सोपं काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे उदाहरणार्थ पांढरी टोपी, पांढरा रुमाल, पांढरा अं उपरणं, सगळं सगळं.
ते सगळं सगळं सगळं
आताच्या पोरांना नाही जमत ते.
नाही जमत नाही, ते बोलतो ना आम्हाला नाही बाबा जमत नाही जमत तुमचं नाही. बाबा सांगून गेले आपण मठात तरी नको देऊ कपडे, मी ते बोलतो मठात तरी आता नको पॅन्ट बिंट घालू, जरा जरा बघा पाहा नाही तर ते अशा लुंगी ते लावा पण लावा म्हणजे
नाही, तुमचं म्हणणं आहे की कार्यक्रम असेल त्यावेळेला कार्यक्रमासारखं वागा, म्हणजे कीर्तनाला तुम्ही
हा नाही धोतर त्या टायमाला धोतर लावतात सगळी, कधी आपला वेळ आलं ते बरोबर आहे, ते बरोबर तेच सांगितलं ना, धोतर लावा तसं नको राहू, मला ना बरा वाटत <laughs> मी आपल्याला बरा.
बरोबर आहे, कीर्तनाला उभे राहताना वगैरे. हा. यांना यांना सांगता का तुम्ही हरिपाठ करा, गीता वाचा?
हा मग बघा त्यांना विचारा
काय नाव तुझं?
तन्वी हरी पाटील.
तुला गीता पाठ आहे का?
हो.
काय बोलून दाखवू गीतेचा, काय कुठला श्लोक बोलते तू?
ओम श्री परमात्मने नमः. अथ षोडशोऽध्यायः. श्री भगवानुवाच.
चला
अभयं सत्त्वसंशुद्धिर्ज्ञानयोगव्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम् अहिंसा सत्यमाक्रोधस्त्यागः शान्तिरपैशुनम् दया भूतेष्वलोलुप्त्वं मार्दवं ह्रीलचापलं तेजक्षमा धृतिः शौच मद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीमभिजातस्य भारत. दम्भो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीं दैवी संपद्विमोक्षाय निबन्धायासुरी मता मा शुचः संपदं दैवीमभिजातस् मभिजातोऽसि पाण्डव. द्वौ भूतसर्गौ लोकेऽस्मिन् देव आसुर एव च दैव विस्तरशः प्रोक्त आसुरं पार्थ मे शृणु.
वा वा, जबरदस्त. बाबा, वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी ही सगळी नातवंड पणतू वगैरे तुम्ही सगळं पाहता, खूप समाधान निश्चितच आहे सगळ्या गोष्टीचं. जाता जाता ही आताची जी तरुण पोरं आहेत त्यांना थोडक्यात काय सल्ला द्याल सांगा मला.
त्यांना काय आता हे हरिपाठ करा, आता बाबा आपल्याला सांगितले ते मी यांना सांग हरिपाठ चुकू नका, हरिपाठ करा, नियम पाळा, नियम पाळा, नियम, खोटं बोलू नका.
हा. नियम पाला, बरोबर आहे.
मला पण ते जरा वाईट वाटतं खोटं बोलल्यावर, मला बोलून नाही आता त्याला इलाज नाही, काय बोलतात काय, नको खोटं नको बोल, मला खोटं नाही जमा अजिबात नाही. हे मी यांना सांगतो सगळ्या, खोटं नाही बोलायला.
ओके, बघा ना, तर आज वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी देखील अखंड त्यांनी आपला नामस्मरण असेल, साधना असेल, ईश्वरनाम या ठिकाणी त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा खंड पडून दिलेला नाही.
हं
आपलं जीवन अतिशय साध्या पद्धतीनं आणि नियमानं ते जगत आहेत. म्हणूनच त्यांच्या चेहऱ्यावरच्या तेजाविषयी ना अगदी संपूर्ण परिसरामध्ये नेहमी चर्चा असते. म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की मी लहान होतो तरी बाबा असेच दिसायचे, आता आम्ही म्हातारपणाकडे चाललो तरी बाबा तसेच दिसतात. म्हणजे याचं कारण काय, तर त्यांचं कठोर साधना असेल किंवा संपूर्ण नियमानं सगळं जीवन असेल, हे सगळं त्याचं कारण आहे. तर अशाच पद्धतीने बाबांनी त्र्याण्णवी जशी गाठलेली आहे ती शंभरही देखील पार पाडून आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळो हीच या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव.